विद्यार्थी मित्रांनो, आपण अनेक पुस्तकांचे वाचन करतो. पुस्तके आपल्याला वाचनानंद देतात, पण अनेक पुस्तके आपल्या मनामध्ये एक वेगळीच छाप सोडून जातात. मी वाचलेल्या पुस्तकांपैकी एक होता कार्व्हर हे असेच एक पुस्तक. हे पुस्तक मला का आवडले, मला आवडलेले पुस्तक किंवा मी वाचलेले पुस्तक मला का लक्षात राहिले, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. एक होता कार्व्हर मला आवडलेले पुस्तक. तुम्हाला हे परीक्षण कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. वाचन हे मनाचे अन्न आहे असे म्हणतात. वाचनाने मन, बुद्धी आणि व्यक्तिमत्वाला चांगल्या गुणांचा पाया प्राप्त होतो. अनेक चांगली पुस्तके जीवनाची दिशा बदलून टाकतात. मनावर खोल परिणाम करणारी पुस्तके चांगल्या संस्कारांची शिंपण करतात. आपण अनेक पुस्तके वाचतो, पण काही पुस्तके सदैव आपल्या मनात रुंजी घालत असतात. मी वाचलेल्या पुस्तकांपैकी एक होता कार्व्हर हे असेच त्यापैकी एक अप्रतिम आणि सतत मनामध्ये सुगंधाप्रमाणे दरवळणारे पुस्तक होय. जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर उभं आयुष्य आपल्या ध्येयासाठी वाहून देणारा एक निष्काम कर्मयोगी. अमेरिकेच्या निर्जीव दक्षिण प्रदेशातला दक्षिण प्रदेशाला अमरत्व देणारा महामानव. वीणा गवाणकर यांनी अनुवादित केलेलं हे पुस्तक आहे. कार्व्हरसारख्या वाळीत टाकलेल्या काळ्या माणसाने संपूर्ण मानवजातीला असंख्य देणग्या दिल्या. वर्णभेदावर मात केली. नवे शोध लावून नीळ, सोयाबीनची उत्पादने, रताळी, भुईमूग यांची अनेक उत्पादने त्यांनी प्रयोगशाळेमध्ये तयार केली. दारिद्र्यावर मात करायला शिकवले. शेतकऱ्यांना त्यांनी उभे केले, देशाला उभे केले. दैव व परिस्थिती यांच्याशी लढा देऊन एक परिपूर्ण, समर्थ व यशस्वी आयुष्य ते जगले. स्वतःला प्रयोगशाळेत त्यांनी कोंडून घेतले. आयुष्यात फक्त त्यांनी दोन दिवस रजा घेतली. त्यांनी आयुष्यात फक्त फक्त आणि फक्त काम केलं. स्वतःचे आयुष्य जनकल्याण करण्यात सार्थकी लावलं. या पुस्तकात चित्रे सुंदर आहेत. वीणा गवाणकर यांनी सुबकतेने चरित्र लिहिले आहे. पुस्तकाची भाषा, रचना, मुद्रित शोधन, बांधणी आणि विशेष म्हणजे कुठेही अतिरेक न होऊ देता सहज व्यक्ती.
सहज व्यक्ती आपल्या नजरेसमोर उभी करण्यात लेखिका यशस्वी झाल्या आहेत. नैसर्गिक साधनसंपत्तीचे रक्षण आणि उपयोग मानवी जीवनाच्या समृद्धीचे गमक आहे. जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर यांनी हे रहस्य केवळ सांगितलंच नाही, तर त्याचा वस्तुपाठ घालून दिला. एका भूमिकेतील त्यांची कोणाशीच जवळीक येत नव्हती. त्यांनी त्यांच्या कार्याला वाहून घेतलं होतं आणि म्हणूनच त्यांचे कार्य आज संपूर्ण जगासमोर एक वस्तुपाठ बनला आहे. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या ज्ञानाचा उपयोग गरजू लोकांसाठी करणाऱ्या कार्व्हर यांनी अलाबामामध्ये आपला अखेरचा श्वास घेतला. कार्व्हर यांच्याबद्दल जितकं लिहावं तितकं कमीच आहे, परंतु वीणा गवाणकर यांनी थोडक्यात पण अतिशय उत्कृष्टपणे कार्व्हर यांचं चरित्र ज्या पद्धतीने एक होता कार्व्हर मधून लोकांपर्यंत पोहोचवलं आहे ते नक्कीच प्रत्येकाला प्रेरणादायी आहे. मित्रांनो, हा निबंध, हे भाषण, हे पुस्तक मला का आवडलं याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्ही अजूनही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.